माझं सगळं काही तुझ्यासाठी. काय लिहू तुझ्यासाठी? माझं सर्व काही आहेस तू माझ्यासाठी. माझं आवडतं संगीत तू माझ्यासाठी. कधी न संपणारी अशी प्रीत तू माझ्यासाठी. प्रेमाने भरलेली अशी रात तू माझ्यासाठी. माझ्या खऱ्या आयुष्याची सुरुवात तू माझ्यासाठी. माझ्या जीवनाची कथा तू माझ्यासाठी. माझ्या आयुष्याची व्यथा तू माझ्यासाठी. माझं सारं जग तू माझ्यासाठी. माझं सारं आयुष्य तू माझ्यासाठी. मनातून कधी न निघणारा असा रंग तू माझ्यासाठी. गुलाबाच्या फुलांनी भरलेली अशी बाग तू माझ्यासाठी. माझा आनंद तू माझ्यासाठी. माझा प्रिय छंद तू माझ्यासाठी. माझं सर्वस्व आहेस तू माझ्यासाठी. आवड माझी तुझ्यावरच संपली आहे. प्रेम काय असतं हे तू मला सांगितलं आहे. आणि कितीही वर्ष बदलू दे मन माझं, तुझ्यावरच स्थिर झालं आहे.